अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात भडकंबे गाव येतं, त्यामध्ये खडी क्रशर आणि गौ मुरुम आणि गौण खनिजाचं उत्खनन चालू आहे. त्याचा प्रचंड त्रास गावकऱ्यांना होतोय आणि त्यामुळं ग्रामपंचायत भडकंबे यांनी ग्रामसभेमध्ये आणि ग्रामपंचायतीच्या मध्ये ठराव करून या दोन्ही क्रशरना चालण्यास बंद करावे असा एकमतानं ठराव केला. अध्यक्ष महोदय, हे उत्तरात सांगितलंय की एकदा ग्रामपंचायतीने मान्यता दिली तर अकरा बारा दोन हजार पंधरानुसार एकदा ग्रामपंचायतीने दिलेली नाहरकत रद्द करता येत नाही, इथपर्यंत ठीक आहे. परंतु जर सर्वच नियमांचं अटींचं बंधन न ठेवता जर क्रशर चालू असेल तर त्यामध्ये ग्रामपंचायतीने सांगितलेलं आहे की रात्री अपरात्री दिवस उगवल्यानंतर आणि सूर्यास्त होण्यापूर्वी करायची ट्रॅफिक म्हणजे वाहतूक, पण रात्री अपरात्री दोन वाजता तीन वाजता वाहतूक होते, त्यामुळं तो एक वेगळा प्रचंड त्रास. तिथं बंधारे बांधण्यात आलेले आहेत, ते क हे क्रशर चालू व्हायच्या आधी दिवाळीपर्यंत लेवल टिकून राहायची, आता लेवलच राहत नाही. पण आपल्या उत्तरात आहे की तसं काय आढळून येत नाही. किंवा तिथं संतोषगिरी डोंगरावर संतोषगिरीचं देऊळ आहे, तिथं त्याच्या पर्यावरणाचे दूषित त्रास व्हायला लागला आहे.
आता पॉइंटेड प्रश्न घ्यावा लागेल साहेब, आज खूप.
किंवा तिथं नागो नाही उत्तर आहे ना, त्याच्या उत्तर उत्तर जे दिलंय अध्यक्ष महोदय, उत्तर अध्यक्ष महोदय
हो, तर आजच्या आज आज जो बिझनेस दाखवलेला आहे याच्यामध्ये फक्त पॉइंटेड प्रश्न उत्तर घेतलं तर आपण पुढे जाऊ शकू, बाकीच्यांना न्याय मिळू शकेल, एवढी विनंती आहे सर्वांना.
मी भाषण करत नाही, उत्तर नाही हे तर सांगायला पाहिजे मंत्री महोदयांना की उत्तर त्यांच्याकडून जे आलंय त्यात दोष काय आहेत हे सांगितल्यावर ते योग्य निर्णय घेतील अशी आशा आहे. त्यामुळं मी थोडक्यात करतो. संतोषगिरीचं देऊळ त्याला धोका निर्माण झाला आहे, ते डंपरने एक नागोबाचं डंपर चालकाने धडक देऊन पाडलं, एफ आय आर झालेली आहे. पण उत्तरात असं दिलं की जिल्हाधिकाऱ्यांकडे कोणती तक्रार नाही, जिल्हाधिकाऱ्यांकडे कशी येईल, एफ आय आर दाखल झालेलं आहे. किंवा वृक्ष लागवडीचं नुकसान झालंय, किंवा वन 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 आहे तिथं त्याचं नुकसान होतंय, धुरळा प्रचंड होतो, हवा प्रदूषित झाली. तर एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटला तक्रार केल्यावर एन जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर असं ठरलेलं आणि तिथल्या प्रांत आणि तहसीलदारांनी बरंच सहकार्य केलं. उद्देश हा होता की एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटनी येऊन तिथल्या हवेचं, पाण्याचं, आवाजाचं साधारण असेसमेंट करावं आणि ग्रामपंचायतीला सांगून यावं. एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटचे अधिकारी कधी आले आणि कधी गेले अध्यक्ष महोदय काही कळलंच नाही आणि त्यामुळं पुन्हा चांगला अहवाल दिला. चांगला अहवाल द्यायला आमचा विरोध नाही, पण ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटने व्हिजिट करावी अशी आमची मागणी आहे.
प्रश्न
आणि चार फुटावर परवानगी असताना सुरुंग घ्यायची, हे वीस वीस पंचवीस पंचवीस फूट सुरुंग घेतात. त्यामुळे अध्यक्ष महोदय नागरिकांनी कसं राहायचं आणि परत परवानाधारक हे वेगवेगळ्या परराज्यातले पण असतात, ते नागरिकांना ते धमकी देतात, त्यामुळं तक्रारी अर्जही लोकांनी केलेले आहेत. त्यामुळं अध्यक्ष महोदय सगळा रस्ता तर इतका खराब झालेला आहे की मीच पूर्वी केलेला होता, त्यामुळे अध्यक्ष महोदय रस्त्याची वाट लागली.
प्रश्न घ्या साहेब, प्रश्न घ्या
त्यामुळे अध्यक्ष महोदय माननीय महसूल मंत्र्यांना माझी विनंती आहे की एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटने पुन्हा ह्याची तपासणी करावी आणि ग्रामपंचायतीच्या उपस्थित करावी असा आमचा हे आहे. आणि काय आहे की नियमाने चालवतात आणि एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट येतं, कंटिन्युअस त्यांच्या स्टाईलने चालवताना अचानक एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट जर आलं तर बऱ्याचशा गोष्टी दिसतील. आणि तिथले इरिगेशन डिपार्ट इरिगेशनचं आमची योजना आहे, तिचं चेंबर फुटलं, प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि म्हणून गावकऱ्यांची मागणी आहे हे दोन्ही हे बंद व्हावेत. बंद होण्याची प्रोसिजर आहे आणि म्हणून एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन यावं आणि मग ग्रामपंचायत बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांना निदर्शनास आणणे, एवढी आमची मागणी आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, हिस्ट्री बरीच मोठी आहे, तर त्यापेक्षा मी आता त्याच्यात जात नाही. पण माननीय जयंतरावजी, आपण सांगितल्याप्रमाणे पुढच्या सात दिवसाच्या आत एकदा डेट ठरवून, सात दिवसाच्या आत एकदा डेट ठरवू आणि डेट ठरवून उपअभियंता युवद वाळवा पंचायत समिती, वैद्यकीय अधिकारी, कार्यकारी अभियंता साबा, आपले पर्याय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाचे उपप्रादेशिक अधिकारी, वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वे वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण आणि तहसीलदार प्रांत आणि आमचे महसूलचे सर्व अधिकारी, mining officer, D M O D M O प्रांत तहसीलदार, पर्यावरणचे उपप्रादेशिक अधिकारी, त्यानंतर कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी, वैद्यकीय अधिकारी आणि तिथले सर्व जे संबंधित आहे हे सर्व ग्रामपंचायत जातील. ग्रामपंचायतच्या सर्व बॉडीशी बसतील, स्पॉट व्हेरिफिकेशन करतील. ग्रामपंचायतनी निर् उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नावर किंवा जे काही शंका उपस्थित केल्या किंवा जे काही गावाला त्रास आहे त्या ठिकाणी या विषयावर ग्रामपंचायती बसून त्यांचं जे काही म्हणणं आहे ते पूर्ण ऐकून घेतील आणि त्या उपरही ग्रामपंचायतच्या सरपंच किंवा गावकऱ्यांचं समाधान झालं नाही तर मी स्वतः मग त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करून मग ते बंद करायचं का की सुरू ठेवायचं. शेवटी ग्रामसभेला महत्त्व आहे, तिथल्या गावकऱ्यांना महत्त्व आहे. त्यांनी म्हटलं तर सुरू ठेवू, नाही म्हटलं तर बंद करू. पण शेवटी एकदा शेवटी आपल्याला खडी लागणारच आहे, राज्याला वाळू लागणारच आहे, त्यांनी मुरुम लागतोच आहे. त्यामुळं एकदा सर्व ग्रामपंचायतच्या सोबत आमचे सर्व अधिकारी आणि त्यासोबत ते खडी चालवणारे, क्रेशर चालवणारे सर्व त्यांचे मालक हे सर्व जॉईंटली बसतील.
मग काय करायचं? कोणते
जे काही ग्रामसभेच्या अटी शर्ती आहे त्यांनी जर फॉलो केल्या तर आपण सुरू ठेवू, नाहीतर जयंतराव आपण ते बंद करू.
दोन दोन आहेत का?
पण एकदा पुढच्या सात दिवसामध्ये आम्ही ही डेट आता कळवतो.
दोन्ही उत्तर घेणार असेल तर विचार त्यांना घ्यायची का?
त्या दिवशी सर्व गावामध्ये गावकऱ्यांसोबत बसून याचा अंतिम निर्णय ग्रामपंचायत करेल.